नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Jagtap, junior agronomist, Kanbiosys, Pune. तर मित्रांनो, आज आपण डाऊनी मिल्ड्यू संबंधी चर्चा करणार आहोत. तर डाऊनी मिल्ड्यूच्या नियंत्रणासाठी छाटणीपूर्व आपण काय काय उपाययोजना करणार आहोत याबद्दल माहिती घेऊ. तर मित्रांनो, डाऊनी मिल्ड्यूचे स्पोर्स हे एप्रिल छाटणीच्या शेवटच्या टप्प्यात आता मध्यंतरी जी पावसाची कंडिशन होती त्या कंडिशनमुळे डाऊनी मिल्ड्यूचे जे स्पोर्स आहेत ते आत्ता पानावर उपस्थित आहेत. तर आपली जी छाटणी होते ते छाटणी करताना आपले जे इन्फेक्टेड झालेली पानं आहेत किंवा डाऊनी मिल्ड्यूचा जो संसर्ग झालेले आहे ते पाने जर जमिनीवर पडली तर त्याचे जे बीजाणू आहेत ते जमिनीवर पडून राहणार आहेत आणि तुम्ही जी छाटणी केल्यानंतर जे नवीन फूट किंवा पोंगा अवस्थेनंतर येणारी जी कोवळी फूट आहे त्याला ते इन्फेक्ट करणार आहेत. काय होतं तर जमिनीत जे पडलेले डाऊनी मिल्ड्यूचे जे बीजाणू आहेत ते वाऱ्यामार्फत जाऊन नवीन कोवळ्या फुटीवर संसर्ग करतात आणि संसर्ग केल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर आपल्याला डाऊनी मिल्ड्यूचे स्पॉट दिसून येतात. यासाठी मित्रांनो, छाटणीच्या आधी आपल्याला जमिनीतून रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी किंवा रोगाचा प्रतिबंध करण्यासाठी तर आपण can बायोसिसचे सुडो एकरी 1 किलो आणि मिलॅस्टिन के 500 मिली एकरी याचा वापर आपण जर केला तर आपल्याला जमिनीद्वारे नियंत्रण मिळवणे सोपे जाते. तसेच आपण फवारणीद्वारे सुडो 5 ग्रॅम प्रति लिटर आणि मिलॅस्टिन के 2.5 मिली प्रति लिटर पाणी याद्वारे जर असा जर वापर केला तर आपल्याला रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी किंवा रोगाचा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला मदत होते. धन्यवाद.